नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बनवणार आहे अंडा राईस. हा 10 मिनिटात अवघ्या बनतो. ना अंडी शिजवायची झंझट ना काही करण्याची. मुलगा वरण भात नको म्हणला म्हणून त्याच्यासाठी हा बनवलेला राईस आहे. इथे बघा, मी थोडासा केलेला ताजाच भात आहे हा घेतलेला आहे. इथे मी एक कांदा, टमॅटो, 2 अंडी घेतलेली आहेत. हे आता आपण चांगलं चिरून घेऊयात. मुलं रोज रोज आमटी भात वगैरे खाऊन कंटाळतात. मग तो म्हणला की मला आई काय तर पटकन कर, खरं वेगळं कर. म्हणून माझ्या डोक्यात विचार आला आपण हे बनवूयात अंडा राईस. मुलांना अधूनमधून काय तर वेगळं खाऊच वाटतं, त्यामुळे म्हटलं चला आपण हे बनवूया. आता अवघ्या एकदम असे अंडी काय आपल्याला शिजवून घेण्याची वगैरे काही गरज नाही आहे. एकदम अंडी मस्तपैकी भात होतो आणि आमच्या घरी नेहमी करतात. नेहमी म्हणजे आठवड्यातून एकदा दोनदा भात असला की बनवला जातो. आमटी रोज खावीशी वाटत नाही, त्यामुळे चला म्हटलं तुम्हाला रेसिपीही शेअर करता येईल. ना याला कोणते मसाले लागतात ना काही लागत नाही. इतका मस्त असा अंडा राईस होतो ना, तुम्ही एकदा रेसिपी नक्की ट्राय करून बघा. इथे कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय मी किती बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. मोठा कांदा चिरला की त्यामध्ये आपण जेव्हा अंडी फोडतो तेव्हा वेगळा वेगळा असा होतो, त्यामुळे कांदा चिरताना बारीक चिरून घ्यायचा. इथे हिरवी मिरचीसुद्धा मी बारीक चिरून घेतलेली आहे. इथे मी 4 मिरच्या वापरलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता, तिखट सपक असं. इथे टोमॅटोसुद्धा मी बारीक छान असा चिरून घेतलेला आहे. यातला मी अर्धाच टोमॅटो घेतलेला आहे, नाहीतर असं आंबटपणा जास्त येईल. इथं कोणते गरम मसाले वापरायचे नाहीत, काही वापरायचं नाही. तुम्हाला वापरणार असाल तरी वापरू शकताय, पण मी तर काहीच जास्त वापरणार नाही आहे. इथे बघा एक छान अशी कढई ठेवलेली आहे. यामध्ये थोडंसं आपलं घरचं करडीचं तेल आहे ते वापरलेलं आहे मी. यामध्येच थोडेसे आता आपण जिरे घालणार आहोत, जिरे मोहरी वगैरे. कढई छान अशी तापवून घ्यायची आधी सर्वप्रथम. खूप छान होतो, खूप म्हणजे खूप. इथे थोडेसे जिरे घातलेले आहेत, मोहरी घातलेली नाही आहे मी. यामध्ये हिरव्या मिरच्या चांगल्या तळून घ्यायच्या आधी. हिरव्या मिरच्या चांगल्या तळल्याशिवाय कांदा अजिबात भाजायचा नाही, नाहीतर सगळीकडे असा म्हणजे असं तिखटपणाचा असा काय म्हणतात त्याला, खाट म्हणतात आमच्या इकडे तरी, म्हणजे वास यायला लागतो, खोकला वगैरे येण्याची शक्यता असते. त्यामुळे मिरच्या सर्वप्रथम आधी चांगली तळून घ्यायची. त्यामध्येच कांदा भाजून घ्यायचा. कांदा एकदम छान असा भाजून घ्यायचा गुलाबी कलर येईपर्यंत, जास्त करपवायचा नाही. म्हणजे कांद्याचा आपल्याला एखादा बाईट घेताना एकदम असे छान चव येते. यामध्येच मी थोडीशी हळद घातलेली आहे.
यामध्येच आता थोडीशी म्हणजे कश्मीरी लाल मिरची घातलेली आहे मी. यामध्येच थोडं चवीनुसार मीठ घालणार आहे मी. मी तर अर्धा चमचाच मीठ घातलेला आहे, कारण की भात आपला थोडाच आहे. हे चांगलं भाजत आलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. यामध्येच टोमॅटो घालायचा आहे, म्हणजे आपले मसाले करपणार नाहीत. हे ते आपलं टोमॅटो भाजून झालेलं आहे. यात फक्त मी धनेपूड घालणार आहे. तुमच्याकडे असेल तर वापरा, नाहीतर नाही वापरली तरी चालेल. यामध्ये आता आपण अंडी फोडून घालायची आहेत. अंडी एकदा फोडली की व्यवस्थित असं हलवून घ्यायचं एकसारखं, म्हणजे त्या अंडी अशी गोळा होतात आणि एका जागी असे ढेपसे ढेपसे होतात, ते होत नाहीत. हे ते बघू शकताय, पूर्ण असं हलवून घ्यायचं उलतानाच्या साहाय्याने, एकसारखं हलवून घ्यायचं, जसं आपण पिठलं गरगडतो ना तसं. म्हणजे पूर्ण भाताला आपलं हे मिश्रण लागतं. हे ते बघू शकताय, पूर्ण असं अजून हे पातळच आहे. यामध्येच आता मी भात घालून घेणार आहे. जास्त पुढं ढकला म्हणजे घालवू नका, लगेच भात टाका त्यामध्ये. बघा इथं असं हलवून घ्यायचं. एकदम 10 मिनिटात झालेला आहे, जास्त वेळ लागलेला नाही आहे भाताला. ना आमटीची गरज ना कशाची गरज. मस्तपैकी आपला अंडा राईस तयार आहे, बघू शकताय. इथे आपला व्यवस्थित असं कलर वगैरे बघू शकताय किती छान आलेला आहे. यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीर घातली की जास्त वेळ ठेवायचा नाही भात गॅसवरती, नाहीतर कोथिंबीर आपली काळी पडायला लागते. हे आता दाखवते तुम्हाला किती मस्त असा सुटसुटीत आपला भात झालेला आहे. कुठे अंड्याचं दिसतसुद्धा नाही आहे, बघू शकताय. आहे की नाही आपला अंडा राईस तयार. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. धन्यवाद.